Title news network मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बहिर्जी शिक्षण संस्थेमध्ये जी मागच्या वेळेस निवडणूक झाली होती आणि त्यापूर्वी शिक्षण संस्थेचे सचिव असलेले या तालुक्याचे दिग्गज नेते सोपानरावजी nadre यांना सचिव पदावरून व सदस्य पदावरून विद्यमान संचालक मंडळाने काढले होते. त्या संदर्भात त्यांनी उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती आणि त्याचा नुकताच निकाल लागला असून त्या संदर्भात आपण स्वतः सोपानरावजी nadre साहेब यांना प्रश्न विचारूयात. साहेब, आपले title news network मध्ये स्वागत आहे.
आभारी आहे सर.
नेमकं प्रकरण काय आहे शिक्षण बहिर्जी शिक्षण संस्थेचं?
सो हुतात्मा शिक्षण संस्थेचं प्रकरण असं होतं की हे जुने सगळे मेंबर काढून टाकले आणि नवीन केले आणि पुन्हा ते नवीनही काढले, आता फक्त 50 वरच आणले. आणि हे आमचं लढाई 2012 पासून सुरू होती. त्याच्यातले एका मॅटरचा काल निकाल लागला 2025 मध्ये. माझं सचिवपद कायम ठेवलं. मी प्रॉपर चॅनलला अपील करीत करीत गेलो होतो. शेवटी आमचं हायकोर्टात आलं. हायकोर्टाच्या काल माननीय हायकोर्टा साहेबांनी आम्हाला निर्णय दिला.
तर किती एक वर्षापासून तुम्ही बहिर्जी शिक्षण संस्थेमध्ये सचिव पदावर कार्यरत होते आणि नेमकं काय कारण होतं असं की तुम्हाला सचिव पदावरून काढण्यात आलं?
जसं मी 80 पासून सचिव पदावर होतो, 80-84 पासून सचिव पदावर होतो आणि आमचं नेहमी चालू होतं. अडकिने साहेब अध्यक्ष होते, मी सचिव होतो. नंतर अडकिने साहेबांनी रिटायरमेंट घेतली आणि मला अध्यक्ष केलं. मी अध्यक्ष होतो मधल्या काळात, 99च्या या काळामध्ये मी अध्यक्ष होतो. आणि त्या अध्यक्ष असताना दांडेगावकर आमच्या समोर होत होते. हे दांडेगावकर हे सगळे खराटे साहेब, त्याच्यानंतर पंडितराव देशमुख हे सोबत होते. हे आम्ही सोबत होतो आणि काम चालूच होतं. त्याच्यामध्ये आमच्या विरुद्ध हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणी विरुद्ध ट्रस्ट असं भांडण चालू होतं. हे 25 वर्षापासून होतं. ट्रस्टीमध्ये मुंजाजी जाधव, नारायणराव करंडे आणि गंगाराम कराडे हे ट्रस्टी विरुद्ध संस्था. अडकिने साहेबांच्या काळापासून हे भांडण चालू होतं. हे भांडण मिटविण्यासाठी मी मध्यस्थी केली किंवा हे पटकन करायचं. मग आमचं जॉईंट सीसीने सांगितलं होतं किंवा तुम्ही हे आमचं मॅटर तिथं जॉईंट सीसी पर्यंत गेलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही हे बसून हे करून घ्या. म्हणलं, साहेब, आमची कार्यकारिणी मंडळाची तयारी, त्यांनी करीत असले तर करू द्या, हरकत नाही. मग त्यांनी आम्ही दिला प्रस्ताव, 4 तुमचे, 4 आमचे.
ट्रस्टचे 4 आणि कार्यकारिणीचे 4 मेंबर घ्यायचे. अडकिने साहेब आमच्या कार्यकारिणीमध्ये नव्हते, कारण त्यांनी मला सगळं, मी अध्यक्ष होतो, मी स्वतः मुंबईचा अध्यक्ष होतो. असं असल्यामुळे आमचं कॉम्प्रोमाइज झालं. त्या कॉम्प्रोमाइजमध्ये त्याचे 4 घेतले, आमचे 4 घेतले आणि मला कॉर्डिनेटर नेमलं.
अच्छा.
मला कॉर्डिनेटर, मी सगळ्या याचा कॉर्डिनेटर होतो. हे एक कोर्टपर्यंत नवीन इलेक्शन होईपर्यंत
अच्छा.
आमचं प्रक्रिया चालू होती. हे झाल्यानंतर
तेव्हा सचिव कोण होते?
सचिवपद संपुष्टात आलं.
संपुष्टात होते. अच्छा अच्छा.
हा, आणि मग एक कॉर्डिनेटर म्हणजे सचिवाच्या वर अध्यक्ष सगळ्यांना कॉर्डिनेट करूनच चालविणार.
हा हो, कॉर्डिनेट करायचं.
आणि त्या देशामध्ये लिहिलं होतं घटना दुरुस्ती करून 6 महिन्याच्यात इलेक्शन घ्या.
अच्छा अच्छा अच्छा.
आमच्या कॉर्डिनेटमध्ये आम्हाला ते काही करणं घटना करणं झाली नाही, म्हणून आम्ही पुन्हा एक ठराव घेतला की घटना तुम्हीच करून द्या JNCCला आणि इलेक्शन आम्ही लावतो.
अच्छा.
मग त्यांनी घटना दुरुस्त केली. मला वाटतं 1 वर्ष 1.5 वर्ष लागलं
घटना दुरुस्तीमध्ये काय होतं?
घटनेला. जे पहिल्याच घटना ठेवली होती त्याच्यात जे काही नियम बाहेर झाले, कालबाह्य झालेले सगळे मुद्दे काढले होते, नवीन मुद्द्याप्रमाणे घेतले होते.
अच्छा. हा, नवीन नवीन घटना.
अजीव मेंबर वगैरे सगळे होते, फक्त त्याचे नाव बदलून होते, टायटल बदलून होते, वेलविशर वगैरे आले.
अच्छा, म्हणजे नवीन नवीन घटना तयार झाली संस्थेची.
हो, घटना तयार झाली आणि त्याप्रमाणे इलेक्शन प्रोग्राम लावायचं.
हा. अच्छा.
त्याप्रमाणे इलेक्शन प्रोग्राम लावला.
अच्छा.
कोण कॉर्डिनेटर मी होतो, आम्ही घेतला.
हो.
आता इलेक्शन प्रोग्राम लावला. अडकिने साहेबांच्या काळात आमचे इलेक्शन सर्व सभासदाला बोलवलेले इलेक्शन होत होते.
किती होते सभासद तेव्हा?
तेव्हा 435 त्यांना बोलून सगळ्याला रितशीर नोटीस काढून सगळ्याला हे करून आणि जनरल बॉडीच्या ठरावामध्ये मांडल्या जात होते.
अच्छा. म्हणजे कळमनुरी आणि वसमत तालुका मिळून असे जवळपास 450, 450 पर्यंत होते.
हो, नियर अबाउट परभणी जिल्हा होता.
परभणी जिल्हाही होता.
हा, त्याच्यात परभणीचे होते, कळमनुरीचे होते, हिंगोलीचे होते, हे सगळे होते.
अच्छा.
आम्ही सगळे मिळून आणि प्रत्येक 3 वर्षाला निवडणूक होत होती.
अच्छा.
त्याच्यातल्या 2-3 निवडणुका गिरगावाच्या झाल्या, त्रिवार्षिक निवडणूक होती, त्या निवडणुका होत्या.
त्रिवार्षिक निवडणूक. अच्छा.
पण हे त्याच काळामध्ये दांडेगावकर मंत्री झाले आणि दांडेगावकरांना प्रथा पाडली, मीटिंग घ्यायची नाही, आपण साहित्यच करायचं.
अच्छा. अच्छा. म्हणजे कोणती सर्वसाधारण मीटिंग का?
सर्वसाधारण मीटिंग, सर्वसाधारण शिवाय निवडणूकच होत नाही.
अच्छा. हो हो
सर्वसाधारण सभेमध्ये जनरल बॉडीमध्ये अध्यक्षाची निवड होती, उपाध्यक्षाची निवड होती आणि मग नंतर एक कार्यकारिणी सचिव हे निवडतात.
हो.
साहेबांनी पण मंत्री होते, त्यांनी म्हणले आता मीटिंग घ्यायची गरज नाही आपल्याला, आपण आपलं प्रोसिडिंग लिहून हे साहेब
अच्छा.
मंत्री महोदय म्हणलं पण मला काय अडचणीच नाही, फक्त मी अध्यक्ष हो, कारण मी अध्यक्ष हो, मी होतो ना अध्यक्ष.
हो हो. म्हणजे हे हे जेव्हा घडलं तेव्हा तुम्ही अध्यक्ष होते?
हो, मी अध्यक्ष होतो, पहिला अध्यक्ष होतो.
अच्छा अच्छा. हो.
अध्यक्ष संपला, मी आता कॉर्डिनेटर होतो.
कोऑर्डिनेटर.
आणि मी मग माझी डिमांड केली, तुम्हाला कशी निवडणूक घ्यायची, लोकांना बोलवा, काय करायचं करा, मी अध्यक्ष उमेदवार असेल तरच मी, नाही तर मी तुमच्या पॅनलमध्ये नाही.
अच्छा अच्छा.
मला अध्यक्षाशिवाय मला दुसरीकडे राहायचं नाही.
तुम्ही निवडणूक तेव्हा तुम्ही वेगवेगळे होते पक्षामध्ये का एकत्रच होते तेव्हा?
वेगळे होते.
वेगळे होते.
हा. ते होते, त्यांनी सांगितलं, त्यांनी केलं, प्लॅनिंग केलं. नंतर आमच्या याच्यात भांडण झालं.
म्हणजे असं म्हणणं आहे का तुमचं की त्याच्यामध्ये शिक्षण संस्थेमध्ये राजकारण शिरलं आणि त्याच्यामुळं पुढे अशी परिस्थिती निर्माण.
हो. हो, राजकारण पक्षीय सरलं नाही, अंतर्गत हेवा व्हायचं सरलं की त्यांना इथून काढायचं, मला काढायचं ठरलं त्यांचं, आणि त्यांनी ती प्लॅनिंग केली आणि त्यांनी तसं घडून आणलं.
अच्छा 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 अच्छा.
इलेक्शनमध्ये आम्ही असं असं ठरलं, त्यांनी आपसात भांडणं लावले.
मग तुम्हाला काढायची प्रक्रिया कशी झाली?
ते सांगतो ना तुम्हाला, बैठकीत ठरलं का, बैठकीत यांनी त्यांच्या पुन्हा कारखान्यावर बैठक घेऊन सांगितलं की सोपानराव नादरेला अध्यक्ष डिक्लेअर करा, प्रोसिडिंगला लिहा.
हा. अच्छा.
माझे भाऊ बोलले, भाऊ म्हणले मला अध्यक्ष व्हायचं, सोपान असेल तर मी उभा राहणार, मी निवडणुकीला थांबणार नाही.
हो हो. अच्छा अच्छा
तू चांगलं, तू झाला तर तू, माझा भाऊच व्हायला की अध्यक्ष.
अच्छा अच्छा. हो.
अध्यक्ष सोडून दिला विषय. मी बाहेर आलो. नंतर काय प्रक्रिया झाली की त्यांची त्यांना माहीत, दांडेगावकर अध्यक्ष झाले. दांडेगावकरनं मला फोन, हा पूर्ण कारखाना घरीच तितक्यातच 4-5 लोक येतात आणि नंतर सगळ्या करायचे.
कुठं कुठं झाले ते? पूर्ण कारखाना. अच्छा अच्छा.
आणि दांडेगावकरनं मला फोन लावला, भाऊ तुम्हाला कार्यकारिणीत राहणार ते, म्हणलं मी राहणार नाही, मला संबंध नाही, मला काही मी तुम्हाला सचिव म्हणून करायला, म्हणलं मला काय उपकार करायला का, मला सचिव सुद्धा करू नव्हते, मी करीत नाही.
हा हा. अच्छा अच्छा.
ते म्हणलं मी करतो, मला तुमच्याशिवाय चालत नाही, तुम्हाला मला सचिव म्हणून राहावंच लागते. म्हणलं मी येणार नाही, मी सही करणार नाही.
तर का असं म्हणले तुम्ही तुम्हाला सचिव
मग मी डिक्लेअर केलं होतं ना अगोदर, मी राहील तर अध्यक्ष राहील, नाही तर मी कार्यकारिणीत राहणार नाही.
अच्छा अच्छा. अध्यक्ष राहील. अच्छा अच्छा.
आणि मला माझा संकल्प ठरलेला होतं, नाही तर सोडून देऊ.
हम्म हम्म हम्म. हो.
त्यांनी मग म्हणलं मी तुमची सही करतो, म्हणलं मला काला सांगून करतो, मी नाही तुमच्यासोबत, तू कर की राय, मला काय करायचं.
अच्छा. हा हा.
त्याने
म्हणजे तुमची आणि त्यांची वेगळी वाट तिथून संस्थेमध्ये झाली.
अगोदर संस्थेमध्ये त्यांनी घेतलं जबरदस्ती.
संस्थेमध्ये झाली. अच्छा अच्छा अच्छा.
आमचे झाले हे केव्हा झाले, 2005ला हे मंत्री होते, 2005ला झाले, मंत्री होते.
हो. 2005 तेव्हा ते मंत्री होते. अच्छा अच्छा
संपला विषय, म्हटला कार्यकारिणी निवडून झाली, ते आले, ते अध्यक्ष झाले, हा मुंजाजी जाधव उपाध्यक्ष झाले, मी सचिव केलं मला त्यांनी, पंडितराव असं सचिव सोडलं आणि केशवराव पाटील हे सगळे कार्यकारिणीमध्ये आले.
अच्छा. आणि ते अध्यक्ष झाले. दांडेकर साहेब अध्यक्ष झाले तेव्हा 2005 मध्ये. अच्छा अच्छा अच्छा
आमचं चालू झालं काम, पुन्हा सुरू झालं, आमचा व्यवहार चांगला.
अच्छा अच्छा
पुन्हा 2008
अच्छा.
2008ला पुन्हा हीच प्रक्रिया, अशीच निवडणूक झाली.
हा हा.
त्याच्यात केशवराव पाटला, केशवराव बेगाजी नादरेला नाव वगळलं
याच्यामधून यादीमधून कार्यकारिणी कार्यकारिणी.
त्याच्यामधून, कार्यकारिणीतून, कार्यकारी मंडळातून केशवराव पाटलाला कमी केलं.
अच्छा.
मग आग्रह झाला, हे कसं केलं तुम्ही nadre नाव, आम्ही म्हणतो ते केशवराव पाटला नाही, केशवराव जमत नाही, केशवराव आग्रह करतात, मग ठीक आहे, सोडून त्याच्या पोराला घ्या, पोराला घ्या, हा अनिलला घ्या.
हा हा. हो, अनिलला. अच्छा.
त्यांनी मान्य केलं.
अनिल.
चालू झालं. आता अनिल कार्यकारिणीत आता सध्या घेईन.
अच्छा अच्छा
पुढं केशवराव पाटील अपीलमध्ये गेले. त्यांनी एसीसीकडे तक्रार केली, हे बोगस आहे म्हणतात, हे निवडणुका घेतल्या नाहीत, त्यांनी जनवाडीची मिटिंग बोललेली नाही असं. तिथे ते अधिकार आहे चॅरिटी कमिशनरकडे त्यांनी अप्लिकेशन केलं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला न विचारता, तुमची सही नसताना प्रोग्राम तेव्हाची निवडणुकीचं हे पेपरला जाहिरात देऊन टाकली.
माझी सही नसते, डिक्लेअर केला, पेपरला देऊन टाकला आणि प्रोग्राम ठरला.
अच्छा.
त्याच्यामध्ये 31 मार्च मतदानाची डेट होती आणि 21 15 दिवसाचे प्रोग्राम त्यांनी संपलं. नॉमिनेशन करणं, हे करणं, विड्रॉ करणं, सगळं त्यांनी प्रोग्राम लावलं. मला हे खटकली, मला नाही विचारल्यामुळं.
हो.
मी ते बैठकीतून ते भाऊ समोर दांडेगावकरला फोन लावला, अध्यक्ष दांडेगावकर.
हा हा
म्हणजे इलेक्शन प्रोग्राम कसा लागला? मला माहीत नाही, मी नाही, तुम्ही लावला, तुम्हाला अधिकार कोणी दिला?
हा हा
ते भाऊ ते मंदाजी जाधव नाही केला तर मंदाजी जाधव कसा काढते? अध्यक्ष तू, मंदाजी जाधव कसा काढते नोटीस? असं नाही जमत म्हणून मी याच्या विरुद्ध जाणार नाही भाऊ, आपण बसू म्हणलं, ते मला माहीत नाही, मी जाणार.
हा हा
म्हणून मी एसीसीकडे कंप्लेंट केली की बा हे कुठे आमची झाली नाही आणि हे अशी नियम आहे, मी निवडणूक काढली.
अच्छा. अच्छा, आक्षेप घेतला तुम्ही त्या निवडणुकीवर?
आक्षेप घेतला. हा, पेपर्स गोळा करायला गेलो तर 2008ला 434 मतं होती आणि 2012-11च्या निवडणुकीमध्ये 1260 झाली.
अच्छा. हा. अच्छा. अच्छा.
ही कुठं झाली?
हा, कसं कसं काय वाढले?
ही म्हणून मला केव्हा कळालं?
अच्छा.
निवडणूक प्रोग्राम लागल्यावर.
अच्छा.
अगोदर मला अंधारात होती.
जेव्हा मतदार यादी तुम्ही पाहिली तेव्हा तुम्हाला कळालं.
कळालं की ही 1260 कशी झाली. नाही, माननीय उच्च न्यायालयानं असा निर्णय दिला की एक घटनेला धरून इलेक्शन नाही, ती यादी घटनेला धरून नाही, त्याच्यामुळे हे निवडणूक रद्द करण्यात येईल.
अच्छा, दिला मग. अच्छा. अच्छा.
29 मार्चला दिला निर्णय, 31 मार्चला इलेक्शन होतं.
29 मार्च 2012 ला.
12
अच्छा. तेव्हापासून निवडणूक झाली की नाही संस्थेची?
इनलिगली झालं, रेकॉर्डवर झाले नाही.
अच्छा.
त्यांनी पण त्यांचं स्वतःचं प्रेस्टीज वापरून आले काही चेंज रिपोर्ट हे खाली वरी करून, तरी 2-3 चेंज रिपोर्ट नाही ते 12चा चेंज रिपोर्ट होता.
आव्हान केव्हा दिलं तुम्ही या सगळ्या गोष्टीला?
ते 12लाच केलं नाही, प्रॉपर टाइमलाच करावं लागेल, 12लाच केलं आणि ते चाललं.
12ला. हो हो.
आजही 2012चं 28, 29, 28, 30 दोन्ही मॅटर पेंडिंग आहेत तिथं. आणि आता निकाल लागल्यावर आता आम्ही उद्यापासून हायकोर्ट, मान्य उच्च न्यायालय.
हायकोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालय. हे तुमचं जे प्रकरण आहे हे तेव्हाच होता का 2012चं?
नाही नाही, त्याच्यामध्ये आता एक राहिलं ना, मी हायकोर्ट कोर्टात गेल्यामुळं त्यांनी मला सचिव पदावर रिमूव्ह करायचं ठरवलं, कारण मी होतो पूर्ण.
हा हा. अच्छा. हो हो.
मग त्यांनी मला रिमूव्ह केलं, मला काढून टाकलं, त्याचं अपील मी केलं.
तिकडे गेलो, प्रॉपर नाही गेलो, डिपार्टमेंट बराबर जॉईंट सीसी पासून हायकोर्टापर्यंत. जॉईंट असिस्टंट कमिशनरनं मला मान्य केलं सेक्रेटरी याचा नियम आहे म्हणून. जॉईंट सीसीनं मान्य केलं विभागीय चॅरिटी कमिशनर की तुम्ही सचिव आहेत.
तुम्हाला नियमाबाहेर काढलं म्हणून त्यांनी असा निकाल दिला.
त्यांनी मी सचिव बहाल केलं मला त्यांनी.
हा.
त्यांनी त्याच्या विरोधात अपील केलं.
अच्छा.
कुठे गेलं? जॉईंट सीसीकडे. त्यांनी तेच निकाल कायम ठेवला. जॉईंट सीसीने तोच निकाल ठेवला, त्याच्या विरोधात ते गेले, मी नाही गेलो हायकोर्टात.
हो. अच्छा.
हायकोर्टात कोण गेलं? ते गेलेत अपील किंवा हे न्याय चुकीचा आमचा, आम्हाला द्या.
हो. पंडितराव सर.
पंडितराव सर अपील त्याचंच आहे, पंडितराव वर्सेस सोपानराव.
अच्छा. हो हो हो.
ते त्याच्या तिथे गेले, हायकोर्टात गेले, मान्य हायकोर्टात गेले आणि हायकोर्टानं आमची हेअरिंग ऐकून घेतली. आम्ही हायकोर्टाला विनंती केली. हायकोर्टाला जाण्याच्या अगोदर विभागीय नियंत्रण चॅरिटी कमिशनरनं 30 दिवसाची टाइम पिरियड दिला होता अपील करण्यासाठी.
हो. हो.
पण त्या 30 दिला होता तो हायकोर्टाने एक्सटेंड केला, वाढून दिला त्यांना. ते पूर्ण हेअरिंग झालं. आम्ही आग्रह केला पण आमचं मान्य नाही झालं. तरी मान्य आम्हाला न्याय मंजूर होता.
अच्छा.
6 महिन्याला पुन्हा हिअरिंग झाली, पूर्ण क्लास झाले आमचे आणि रिझर्व फॉर ऑर्डरसाठी माननीय उच्च न्यायालयाने जे ठेवलं ते असं याच्यासाठी ठेवलं होतं. महिन्यात 2 महिने महिन्यात भेटेल असं अपेक्षित होतं.
अच्छा.
त्यांनी 2 महिन्याच्या नंतर त्यांनी रिहिअरिंग ठेवली.
हम्म.
पुन्हा एकदा याची तुम्ही बहस ठेवा, मान्य उच्च न्यायालयाने सांगितलं.
अच्छा.
ते तर आपण मला कबूलच आहे.
हो.
आम्ही रिहिअरिंग ठेवली. त्यांनी आम्ही आमच्या केले, त्यांनी त्याचे क्लास केले. 2 महिन्याला पुन्हा यांनी रिझर्व फॉर ऑर्डर केली.
अच्छा. उच्च न्यायालय.
हा, मान्य उच्च न्यायालयानं. आणि हे केल्यानंतर काल उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यावर
तुमचं जे प्रकरण आहे हे तेव्हाच होतं का 2012चं?
नाही, त्याच्यामध्ये आता हे राहिलं, मी हायकोर्ट कोर्टात गेल्यामुळं त्यांनी मला सचिवपदावर रिमूव्ह करायचं ठरलं, कारण मी होतो पूर्ण.
हा हा. अच्छा. हो हो.
मग त्यांनी मला रिमूव्ह केलं, मला काढून टाकलं.
अच्छा अच्छा.
त्याचं अपील मी केलं, तिकडे गेलो, प्रॉपर नाही गेलो, डिपार्टमेंट बराबर जॉईंट सीसी पासून हायकोर्टापर्यंत आलो.
अच्छा. अच्छा.
जॉईंट असिस्टंट कमिशनरनं मला मान्य केलं सेक्रेटरी याचा नियम आहे म्हणून.
अच्छा. अच्छा.
जॉईंट सीसीनं मान्य केलं विभागीय चॅरिटी कमिशनर की तुम्ही सचिव आहेत.
तुम्हाला तुम्हाला नियमाबाहेर काढलं म्हणून त्यांनी असा निकाल दिला, बहाल केला.
त्यांनी मी सचिव बहाल केलं मला
अच्छा.
त्यांनी त्याच्या विरोधात अपील केलं.
अच्छा.
कुठे गेलं? जॉईंट सीसीकडे. त्यांनी तेच निकाल कायम ठेवला.
अच्छा अच्छा.
जॉईंट सीसीने तोच निकाल ठेवला, त्याच्या विरोधात ते गेले, मी नाही गेलो हायकोर्टात.
हो. अच्छा अच्छा.
हायकोर्टात कोण गेलं? ते गेलेत अपील किंवा हे न्याय चुकीचा आमचा, आम्हाला द्या.
हो. पंडितराव सर.
पंडितराव सर अपील तसंच आहे, पंडितराव वर्सेस सोपानराव.
अच्छा अच्छा. हो हो हो.
ते त्याच्या तिथे गेले, हायकोर्टात गेले, मान्य हायकोर्टात गेले आणि हायकोर्टानं आमची हेअरिंग ऐकून घेतली.
अच्छा. हम्म. अच्छा.
आम्ही हायकोर्टाला विनंती केली.
हो
हायकोर्टाला जाण्याच्या अगोदर विभागीय नियंत्रण चॅरिटी कमिशनरनं 30 दिवसाची टाइम पिरियड दिला होता अपील करण्यासाठी.
हो हो. अच्छा. हो हो.
पण त्या स्टे दिला होता तो हायकोर्टाने एक्सटेंड केला, वाढून दिला त्यांना.
अच्छा.
ते पूर्ण हिअरिंग झालं. आम्ही आग्रह केला पण आमचं मान्य नाही झालं. तरी मान्य आम्हाला नाही मान्य होता.
अच्छा. अच्छा.
6 महिन्याला पुन्हा हिअरिंग झाली, पूर्ण क्रॉस झाले आमचे आणि रिझर्व फॉर ऑर्डरसाठी ठेवलं.
अच्छा. अच्छा.
माननीय उच्च न्यायालयाने जे ठेवलं ते असं याच्यासाठी ठेवलं होतं. महिना 2 महिने महिन्यात भेटेल असं अपेक्षित होतं.
अच्छा.
त्यांनी 2 महिन्याच्या नंतर त्यांनी रिहिअरिंग ठेवली.
हम्म.
पुन्हा एकदा याची तुम्ही बायस ठेवा, माननीय उच्च न्यायालयाने सांगितले.
अच्छा.
ते तर आपण मानणार कबूलच आहे.
हो.
आम्ही रिहिअरिंग ठेवली. त्यांनी आम्ही आमचे केले, त्यांनी त्याचे 2 महिन्याला पुन्हा यांनी रिझर्व फॉर ऑर्डर केली.
अच्छा. उच्च न्यायालयानं.
हा, माननीय उच्च न्यायालय.
अच्छा.
आणि हे केल्यानंतर काल उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यावर कोर्ट ओपन झाल्यावर पहिल्या दिवशी आमची तारीख लागली आणि त्याच्यामध्ये ते सगळे डिस्मिस केलं पाहिजे.
हा.
हे जे अपील म्हणजे तुमचं अपील हे आहे आणि ते पहिलेच निर्णय कायम ठेवले असं म्हणून मी संस्थेमध्ये सचिव म्हणून कायम राहिलो.
अच्छा. अच्छा. काय सचिवपद तुमचं बहाल केलं कोर्ट माननीय उच्च न्यायालयानं.
हा पाल हो.
अच्छा. त्याच्यानंतर काय झालं मग?
त्याच्यामुळे आता आता त्यांना 6 आठवड्याचा पिरियड आहे, अपील पिरियड.
अच्छा.
ते 6 आठवडे आपल्याला आपण हे करायचं, आपल्याला जाता येत नाही.
हम्म. अच्छा.
जरी आपल्याला उच्च न्यायालयाने दिला असेल ते त्याला स्थगिती दिली ना त्याची 6 आठवडे.
अच्छा.
ते आता सुप्रीम कोर्टात अपील झाली.
अच्छा.
सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या दिवशी जे होईल निकाल पहिल्या दिवशीच कळते.
अच्छा. अच्छा.
ज्या दिवशी ऍडमिट केलं, सुप्रीम कोर्टाने ऍडमिट केलं केस चालवायची आणि स्टे व्हॅकेट नाही केला तर ते सुप्रीम कोर्टाच्या प्रमाणात झालं.
अच्छा.
पहिल्या दिवशी माझ्या खात्री आहे, मला 100% आत्म माननीय सर्वोच्च न्यायालय 100% स्टे व्हॅकेट करते आणि केस चालली.
अच्छा. बरं, हे सगळं एकंदरीत या बहिर्जी शिक्षण संस्थेमध्ये जे नवाजलेलं शिक्षण संस्था आहे, आता तुमचं आणि दांडेगावकर साहेबाचं असं जे कोर्टबाजी चालू आहे, त्याच्यामध्ये शिक्षण संस्थेचं नुकसान व्हायलं असं तुम्हाला वाटत नाही का?
हो.
तुम्ही दोघं जण एकत्र यावं पुन्हा म्हणून बहिर्जी शिक्षण संस्थेच्या भविष्यासाठी तुम्ही पुढच्या वेळेस काही असं काही दांडेगावकर साहेबांसोबत तडजोड करणार आहात का?
संस्थेच्या हो. माझा स्वतःचा कॉन्फिडन्स, माझा स्वतःचा आत्मिक मन सांगते की नाही.
अच्छा.
कारण दांडेगावकरामध्ये आणि ट्रस्टीमध्ये फार मोठा फरक आहे. ट्रस्टी समजदार होते, कायदेशीर करणारे होते. दांडेगावकर कायदेशीर करणारा नाही आणि मग त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइज करणं म्हणजे संस्था घाटात धरणं आणि आपल्या नावावर खापर पडणं. मी प्रतीक्षेत आहे, माननीय उच्च न्यायालयाने कधी इलेक्शनची ऑर्डर दिली, ते ऑर्डर दिली की आपण निवडणुकीची तयारी करायची आणि काय काय ते पाहू.
अच्छा.
435वर निवडणूक होईल असे आम्हाला अपेक्षित.
नाही, बरं आता एक सांगा की तुम्ही पुन्हा सचिव झाले, अध्यक्ष तेच राहतील, मग पुन्हा हा मग पुन्हा तेच प्रॉब्लेम येईल ना,
हो, अध्यक्ष कार्यकारिणी तीच राहील, ते याचा प्रश्न नाही. त्याचे ते मत मांडतील, मी माझं मत मांडेल.
पुन्हा वाद होतील.
होतील, आहेतच ना वाद, होतील तर वाट पाहिजे.
म्हणजे अशा दोघांच्या भांडणामध्ये शिक्षण संस्थेचं नुकसान तर होणार नाही ना?
पैशाकडे अहो, व्हायच ना. अहो, ते कोणाला विचारून अपात्र उमेदवार सिलेक्शन केलं.
अच्छा.
कॉलेजला OS 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असल्याशिवाय घेता येत नाही.
बरं, त्यांच्याकडून जर तुम्हाला तडजोडीचं जर हे मिळालं, निमंत्रण मिळालं, तर तुम्ही त्यांच्याशी तडजोड करणार आहात का?
सध्या तरी माझी मानसिकता त्या माणसाबरोबर काम करायची नाही, कारण तो माणूस नीट काम करणारा काम करू देत नाही सध्या तरी नाही.
अच्छा.
बहिर्जी शिक्षण संस्थेच्या आतापर्यंत निवडणुकीला एकालाही मान्यता मिळाली नाही.
हो.
एकाही निवडणूक. हे वास्तव आहे.
हो, वास्तवाने त्याची अपील केली.
हा, प्रत्येकाला आपली.
एक हो, प्रत्येकाला अपील. मधल्या काळात काही भेटले पत्रकार साहेब, म्हणजे तुझी माफी माग, 2-3 त्यांचे चेंज रिपोर्ट मंजूर झाले, पण त्याला अपील. पहिले अपील त्यांनी जे चेंज रिपोर्ट दाखल केले ते नामंजूर आहे. केशवराव पाटलांना अर्ज दिल्यामुळे 2008चा नामंजूर आहे. पुढचे त्यांनी 12चा रिपोर्टच झाला नाही. 11ची निवडणूक व्हायला पाहिजेच नाही, ती 12ला घेतली, 12चा चेंज रिपोर्टच नाही, हायकोर्टात ते केला. म्हणून काही डायरेक्ट इलेक्शन केव्हा घेतलं? 15ला इलेक्शन घेतलं. म्हणजे कसं घेतलं? एसी मध्ये बसून. एसी म्हणजे ती जुन्या काळात दरवाजातली कमांड नाही, एअर कंडिशन मध्ये बसून.
नेटवर्कशी आपण सविस्तर अशी मुलाखत दिली, त्याबद्दल title news network तर्फे मी आपले आभार मानतो.
तुम्ही माझी मुलाखत घेतली याबद्दल मी तुमचे आभार मानतो.